महादेव मुंडे यांची एकवीस दहा दोन हजार तेवीस रोजी हत्या झाली आणि अद्यापही आरोपी अटक नाहीत आणि त्यांचे मेहुणे सतिश फड माझ्यासोबत आहेत. सतीशजी, एवढे दिवस उलटून गेले तरी मात्र आरोपी अटक नाहीत आणि काल सुरेश धसांचं स्टेटमेंट कसं पाहता?
स्टेटमेंट तर Suresh Dhas साहेबांनी बराबर केलं आहे, कारण की त्यांनी आपल्याला मीडिया ट्रायल केल्यामुळं आम्हाला न्याय भेटेन ही अपेक्षा आहे. आम्ही तर आमच्या पद्धतीने खेटायला आहो. हायकोर्टात आम्ही याचिका दाखल केली. हायकोर्टात याचिका दाखल केल्याच्या नंतर इथं पी आय साहेबाला भेटलो, सानप साहेब होते तेव्हा. सानप साहेबाला भेटल्याच्या नंतर सानप साहेब म्हणले की दोन दिवसात आरोपी अटक करतो. पुन्हा दोन दिवसानं सानप साहेब म्हणले की हे गुन्हा एल सी बीला वर्ग करा. मग एल सी बीला गुन्हा वर्ग करा म्हणल्यावर मला थोडा डाऊट आला त्यांच्यावर. मग मी एस पी साहेबांना जाऊन भेटलो तीन एक दोन हजार चोवीसला. त्यांना म्हणलं बुवा हे एल सी बीला माझा गुन्हा वर्ग करा, तर ते म्हणले हो करतो. नंतर त्यांची बदली एक दीड महिन्यानं झाली, एक का दोन महिन्यानं बदली झाली. नंतर आले बारगळ साहेब. बारगळ साहेबांना जाऊन भेटलो, ते बी म्हणले तपास चालू आहे, तपास करायला. वडील स्वतः जाऊन दोनदा तीनदा भेटले. दुसरे एक एस पी साहेब आहेत, त्यांच्यामार्फत त्यांना बोलायला लावलं, मध्यस्थी माणूस घालून चौकशी करा. इथल्या पी आय साहेबाला सांगितलं, ते पी आय साहेब म्हणतात की जुना पी आय जे होता त्यांना
याच्यामध्ये एवढा काय कार्यकाळ गेला, याच्यामध्ये किती पोलीस अधीक्षक बदलले आणि किती
तीन तीन पी आय आता आताचे जे तिसरा पी आय साहेब आहेत हे, आणि दोन ए पी आयकडे चार्ज होता. आणि मी मुंबईला सायबर, ते म्हणले सायबर दम छटाय सायबर लागतोय, दम छटायला सायबरला पाठवलं मुंबईला दमदाटा. त्याचा घंटा होता दोन का अडीच लाख रुपये, चार का पाच घंटे त्यांनी काम केलं त्याच्यावर. मी स्वतः म्हणजे इथून सपकाळ साहेब म्हणून ए पी आय होते, त्यांना मी स्वतः पाठवलं ह्याला मुंबईला दमदाटा छटायला. ते आल्याच्या नंतर म्हणले लगेच त्यांचं परमिशन झालं. मग मला थोडा जास्त डाऊट वाढला. डाऊट वाढल्याच्या नंतर मी लगेच औरंगाबाद खंडपीठात या गंगाखेडकर साहेबातर्फे याचिका दाखल केली, मला सी आय डी अगर सी बी आय भेटावं म्हणून. अजून कोर्टात मॅटर चालू आहे, आता अठ्ठावीस तारीख येईन ती, आता आठ तारीख झाली, आता अठ्ठावीस तारीख आहे. पोलिसांना विचारलं की तुम्ही कोर्टात दाखल केलं आहे, कोर्टात दाखल केलं, कोर्ट न्याय देणार आहे का? ह्यांनी न्याय द्यायला पाहिजे ना. हे कशाला आहेत आपल्याला? आम्ही इथले नाहीत का? महाराष्ट्रातले नाहीत का? हे न्याय द्यायचं कोणाचं काम आहे ह्यांचं? हे म्हणतात दबाव आला, दबाव दबाव आला कोणाचा ते तरी नाव सांगा, ते बी सांगत नाहीत. बरं, ह्याच्यात काही राजकारणाचा त्या माणसाचा आणि राजकारणाचा काही संबंधच नव्हता ना, राजकारण यायला ह्याच्यात. तर काय राजकारण करायलेत, कोण करायलेत, कोणी म्हणतंय अमुक आहे तमुक आहे, माझं नाव घेण्यासाठी अडकायलेत, काय संबंध आहे त्याचं नाव घेण्याचा अडकायचा? तो कोण? आणि त्याची दाजी तर ओळख बी नव्हती आणि त्याला अडकायचा काय संबंध? तो म्हणतो की माझं नाव घेणार हे हे असे म्हणले. आम्हाला कुणाचाही दबाव नव्हता, आम्ही आमचे कायदेशीर लढाई लढायला आहो. एवढंच आहे की माझ्या जसं संतोष देशमुखच्या प्रकरणात एस आय टी लागली तशी माझ्याही प्रकरणात एस आय टी लागाव. मी बी ओबीसी बांधव आहे, मला बी न्याय द्यावा, त्यांना अलग न्याय मला अलग न्याय, असा करून मुख्यमंत्री साहेबांनी एस आय टी लावावी आणि अजितदादांनी मध्यस्थी करून मला न्याय द्यावा, आरोपी अटक करावं. माझं काय म्हणणं आहे, माझा माणस
आतापर्यंत परळीमध्ये जेवढे काही हत्या प्रकरणं झाले, आरोपी तात्काळ अटक झाली, मात्र ह्याच प्रकरणामध्ये विलंब का, असा काही प्रश्न?
काही प्रकरणात आरोपी ह्या माझ्या ज्या प्रकरणात आरोपी हे अजून निष्पन्न का झाले नाहीत हेच मला मोठा डाऊट आहे. पोलीस यंत्रणा टोटल माहिती आहे. ह्याच्यात जे तपास करतात ना त्यांची चौकशी करावं, त्यांचा काय म्हणते ते दमडा काय त्यांचे काढतात ना ते सी डी आर दमदाटा काय असते ते काढावं. त्याच्यात दूध का दूध पाणी का पाणी होईन, कशामुळे होईनाय का होईनाय. बरं मी कमीत कमी मी पोलीस स्टेशनला पाचशे ते हजार चक्कर मारली असणार आतापर्यंत. आता त्यांचे रेकॉर्ड असेल त्यांचे रेकॉर्ड काढून बघा.
ज्यावेळेस परळीची बाजारपेठ बंद ठेवली होती त्या दरम्यान काही आश्वासन वगैरे दिले होते प्रशासनाने?
मला आश्वासन दिलं आठ आठ पंधरा दिवसात अटक करतो, त्यावर तर पी आयच बदलला. आता कुणाला म्हणे मग ते पी आयला म्हणलं की ते म्हणते त्या पी आयने केलं नाही. मी म्हणलं असं कसं चालेल खुर्ची साहेब तुम्हाला. मी डी एस साहेबाला भेटलो, ॲडिशनल मॅडमला भेटलो, नेरकर साहेब मॅडम होत्या. पुन्हा आता आताच्या तिडके मॅडमला त्याच स्वतः परळी बंद करायच्या टायमाला त्याच जॉईन झाल्या, त्या दोन दिवसांना आधी जॉईन झाल्या. त्या म्हणल्या मी नवीन आहे, मला दो ह्या केसवर हे करा. मी त्यांना दोन चार बऱ्या भेटलो तरी अजून काहीच नाही. मग मला आता Suresh Dhas साहेब,
तुम्ही पंकजा मुंडे यांच्यासोबत देखील काम केले, धनंजय मुंडे यांच्यासोबत देखील काम करताय, त्यांच्यासोबत कधी या प्रकरणावरून तपास यंत्रणेच्या प्रकरणावरून काही चर्चा वगैरे झाली?
मी ताईसाहेबाला नाही बोललो. मग आता साहेबांनी मी जेव्हा जाईन तेव्हा एस पी साहेबाला कॉल, माझ्यासमोर एस पी साहेबांना ज्या पद्धतीनं बोलायचं आहे, माझ्या घरातले आहेत, माझे असे आहेत, साहेब स्वतः बोलले. साहेबांना अखेर शेवटी माझ्या प्रकरणात ठाकूर साहेबाची बदली केली एस पीची, तरी मला न्याय भेटेना. मी साहेबाला आपल्या माजी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांना मी कमीत कमी पाच सहा वेळेस भेटलो. त्यां त्यांचा असा माझ्याकडून रिस्पॉन्स म्हणजे मला त्यांनी माझ्या घरातला असल्याने मला हे केलं.
सुरेश धसांचं स्टेटमेंट परत एकदा अशा पल्लवीत झालेत किंवा या प्रकरणावर काहीतरी तपास यंत्रणा आता तपास वगैरे काम करते असं वाटतंय?
तपास काहीच चालू नाही. आज आज वडील जाऊन भेटले, काहीच नाही. ते म्हणतात की एखादं पथक नेमा. का पथक नेमायचं, तुम्ही काय करता इथं, पथक का नेमायचं? ते म्हणते आमच्यावर लोड आहे. कच्चा लोड आहे ते तरी दाखवा आम्हाला. आम्हाला तपास दाखी तर काय सांगा लोड त्यांच्यावर. असं आहे शेत.
पुढली काही भूमिका वगैरे तुमची असणार आहे?
पुढली भूमिका काय, न्याय भेटेन हीच अपेक्षा आहे. एस आय टी स्थापन करावं और न्याय द्यावं,
जस्ट फक्त प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळं न्यायदेवतेवरच जे न्यायदेवतेच्या माध्यमातून होईल तेच.
तेच मान्य. अठ्ठावीस तारखेला तारीख आहे.
धन्यवाद. हे होते महादेव फड यांचे मेहुणे सतिश फड आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र दोन हजार तेवीसच्या या हत्या प्रकरणावरून अद्याप एकही आरोपी अटक नाहीत, यावरून चर्चा मात्र पूर्ण महाराष्ट्रभर होताना देखील पाहायला मिळते. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.